नमस्कार मित्रांनो, मी रेशीम मित्र नवनाथ कुटे माझं यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपला पहिला मोल्ट जो की काल साधारणतः 11-12 वाजता बसला होता, तो आता उठलेला आहे. मोल्ट कसा उठतो आणि मोल्ट उठलेला कसा समजायचा, तर ते तुम्हाला मी इथं दाखवू इच्छितो. हे बघा, आळ्या पूर्णपणे ज्या काल आळ्या मोल्ट बसण्या अगोदर सफेद चमचमीत दिसत होत्या, त्या आज पूर्णपणे काळसर दिसत आहेत आणि त्यांची मुवमेंट सुरू झालेली आहे. आता त्या सर्व पाला शोधत आहे, परंतु आपण चुना धुराणी केलेल्या असल्यामुळे त्या चुना पाला खात नाहीत. आता मोल्ट उठल्यानंतर आपण याच्यावरती वेट केअर विजेता पावडरची धुराळणी करणार आहोत. ज्या पद्धतीने आपण चुन्याची धुराळणी केलेली आहे त्याच पद्धतीने आपण वेट केअरची पण धुराळणी आता याच्यावर करणार आहोत. वेट केअरची धुराळणी केल्यामुळे आळ्यांनी जी कात टाकलेली आहे, म्हणजे जी नवीन कात आहे, स्किन एकदम डेलिकेट आहे, त्या डेलिकेट स्किनला कोणत्याही प्रकारची इजा किंवा काही इन्फेक्शन होऊ नये म्हणून आपण वेट केअर विजेता पावडरचा वापर इथे करणार आहोत. साधारणतः वेट केअर विजेता पावडर आपण धुराळल्यानंतर अर्ध्या तासाने आपण आळ्यांना फिडिंग देणार आहोत. आणि आता आपण ह्या पूर्ण आळ्या नवीन बेडवरती शिफ्ट करणार आहोत. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.